आई, हे तर इकडे येऊन बसले का हो?
काय झालं?
इकडं का म्हणून बसले?
मी मामानाचा धनी ना, तू काय मालकीन झाली का?
तुम्ही ना आता आहे ना जवळजवळ 2-3 वर्षापासून आहे ना नुसते येड्यावानी करते.
येड्याने तुला काही मारतो का काय? तुला दगड मारतो का?
नाही मारला असतं ते बरं झालं असतं तुम्ही. हा तुम्ही सुईचे बोलती नाही, हसती नाही, कामात तुमचं चित नाही, तुमचं लक्षच लागत नाही. नेमकं काय झालं काय?
दुसरे गेलो मग हसत काय तुझ्या पाशी हसत?
दुसरीकडे गेले हसत आणि मला काय रोग झाला काय?
जरा खाली आवाज बोल.
काय खाल्ल्या आवाजात बोल. आता मी कधीची पावर आले घरामध्ये तर इकडे येऊन बसले तुम्ही.
मी कुठे बसून जिकडे मला पटत तिकडे बसून तू तुला काय रे बाबा एवढं
तुम्ही माशी का बरं नीट बोलती नाही ते सांगा मला पहिलं.
बोलतो नाही स्वांग त्या स्वांग.
हा? अजिबात एवढंस तरी प्रेम देता का तुम्ही मला? हा
नको बडबड करू, शांत बस, मला बसू दे.
मला असं वाटू राहिले ना तिकडे जाऊन जीव द्यावा का काय कुठं.
ऐ गपची बस ना.
मला आहे ना असं वाटू राहिले कुठं तरी जाऊन जीव द्यावा आता.
देऊन टाक तुला द्यायचं.
हा तुम्हाला काय फरक पडणार आहे तवा जीव दिला तरी हाय ना?
दे मोकळा मना दे.
म्हणजे तुम्ही बरं मोकळे होऊन जाशाल.
तो उरकून टाकीन दवा पाणी, मी काय लोड घेऊ एवढं.
हा ना, तेवढं टपेले फक्त.
तुला काय करायचं बुडू?
मला माहिती आहे तुमचं काहीतरी बाहेर लफडं चालू आहे वाटतं. तुम्ही माशी नीट बोलती नाही आता.
कुठं लपडे?
हा मग मग बोलती का नाही नीट?
मग बोलतोय ना, कामापुरतं बोलतोय. काय बोलतोय सारखी?
मी जेव्हा पाहते तेव्हा बाबा नुसता फुगेलच राहतो दोडक्यासारखा.
मी फोगो नाही तर बसू, तुला काय करायचं? तुला तुझ्या पुरतं तुला पाहायचं, मामा पुरतं मी पाहायचं.
तरी आपण म्हणतो जाव मेला जाव मेला, आपण शांत राहून घेतो. हा एवढंस सुद्धा मला तुमचं प्रेम नाही भेटत. काय उपयोग आहे? एवढं नुसतं कामासाठी राहू का मी?
जरा रुबाब खाली करून बोल, नको लय वाटाळी चालू तुझी.
या बा तुम्ही जर आहे ना माशी आता चांगले राहिले नाही ना, मी खरंच मायरा निघून जाईल सांगत.
उद्या जायचं आज आहे.
तुम्हाला काय फरक पडणार आहे?
ए नको लय कटकट करू, सगळं करतोय का माणूस?
या बाय शिवाय द्यायचं काम नाही. हा
तू काय करशील? एका बुकीत नाक फोडून जरा लय वाच वाच करीत असली तर.
नाक फोडील म्हण. हात तर लावा तुम्ही मला.
माणूस म्हणतो जाऊन दे जाऊन दे, तिथं लयच मोर वाटली चालू ती.
कधी काही कोणची वस्तू आणून देईना का कधी प्रेमाने बोला ना.
आणायची तो एकात.
हा ना, आणि तुमच्याशी लग्न कासाठी केलंय?
नको कटकट करू, कटकट करू नको, तुला सांगतोय मी चाललोय बाहेर.
बाई काय या माणसाशी ना लग्न करून मला पस्तावा आलाय. काय एक दोन वर्ष तेवढा चांगला राहिला बाबा, आणि त्याला काही कोणी केलंय का काय, तर आता माशी नीट सुईचा बोलत नाही, घरात काही देत नाही, जवा तवा नुसता फुगेल राहतो.
अरे.
काय करावं आता, डोकंच काय चालू आ.
धर्माविन नाही गती, धर्म जीवाचा संगती. धर्म करा धर्म करा, धर्म करा धर्म करा. एवढा आवाज काढित कोणीच नजर पडाना. आहे का घरात कोणी बाई? ए बाई,
कोण आहे?
धर्म करा धर्म करा धर्म करा.
कोण आहे रे बाबा तू?
मी भिकारी आहे, मी पोटा करता हिंडतो घरोघर.
भिकारी?
हा.
अय बाबा, इकडं मलाच काय भेटा ना, तर तुला काय देऊ, जाय आता.
ए बाई, असं नको करू रे.
काय असं नको करू.
तुझं नाव ऐकलं गावामध्ये, मी लय लांब आलो, तुझ्या फार मळ्यात आलो.
माझं काय नाव, काय कोणी काय सांगितलं?
गावात सांगितलं म्हण ती बाईले धर्म देती म्हणे.
हा, मी साऱ्या दुनियाला धर्म देत होते बाबा, पण माझंच कर्म फुटलं इडं आता, तर काय करू?
म्हणजे तुमचं कर्म फुटलं?
हा, काय सांगतो मा कर्माची कहाणी.
अगं बाई, तुझं कर्म फुटलं पण माझं नशीब फुटलंय.
का बरं, तुला काय झालं, म्हणजे भीक का मागत हो तू?
आता काय झालं, आता काय सांगू काय झालं ते, मनातलं दुःख काय सांगू तुला.
असं काय दुःख आहे तुम्हाला? इकडे या तर खरी तुम्ही.
आता काय सांगू बाई, आता नशीब फुटक ते म्हण आहे बाई.
या ना, बसा ना. हम्म. बसा.
नको, त्याच्यावर लाज वाटते मला बसायची.
अहो बसा बसा, काय नाही होत, बसा.
आता माझा अवतार असा आहे.
अहो जाऊ द्या, असू द्या, भिकारी पण माणूसच आहे ना.
हा. बाईले समजू काय तू म्हणाला ना.
अहो मी खूप समजदारपणा घेते, पण काय करते, मा नशिबाला खूप दुःख येईल हो. आता तुम्ही नाही का इतक्यात बोलले, मी बी दुःखी आहे.
आता बाई काय सांगायचं तुला, मी घरचा गण लाखे सावकार होतो, पण मला बी बायकोनं अशी भीक मागायची पाळी आणली.
हा. हा. बायकोनी?
हा.
काय झालं, बायको वारली का काय?
नाही, कशाची वारली, ती गण ताज्या म्हशीवानी ताजी लटई, ती काची वारली.
हा. हा. हम्म.
पण अशीच त्या माझ्यासारख्याच्या नादी लाग काय, नवऱ्याचा केला म्हातारा आणि तिनं केला सातारा.
हा. हा. अरे देवा, म्हणजे पळून बिळून गेली काय?
मग काय,
अरे रे रे रे, खरंच.
आणि त्याच्यामध्ये दोन मुलं आहे, ते मुलं काय आपला विषय घेती नाही, खायला देती नाही.
हम्म. हा. हम्म.
सुनाकडे गेलो मागायला का सून बिता फेकून देती.
हा.
मग आता कुठं, मग असं तुझ्या माझ्यासारख्याच्या घरी घास कुटका गोळा करायचा आणि खायचं.
अरे बापरे, म्हणजे तुमच्या बायकोनी तुमच्या ही वेळ आणली वाटतं. हा, बायको गेली दुसऱ्या मागं पळून आणि सून मूल काय आता सांभाळीना.
सांभाळीना तर एकही असे अवतार घेतला.
अरे बाबा, आता काय सांगतो, जशी तुझी कर्माची कहाणी ना तशीच माझी कर्माची कहाणी आहे. माझा नवरा बी आहे ना आता जवळजवळ 2-2.5 वर्ष झाले माशी आहे ना नीट बोलतच नाही.
काय म्हणते?
बोलत नाही, हसत नाही, नुसता असा फुगेल दोडक्यासारखा राहतो. काही म्हणायला गेलं का लगेच मारायला धावतो. त्याला जर म्हणलं का मी चाले माया जीव देते, तर लगेच मला म्हणतो जाय तिकडं जीव दे.
बाई बोलू का?
हा.
राग तर नाही ना येणार?
नाही ना, बोला ना बाबा.
माझा जीव घाबरतोय बोलायला.
अहो नका घाबरू, बोला ना, काय म्हणते.
हे बघ, तुझ्या नशिबाला ते, माझ्या नशिबाला हे.
हा,
ती म्हण आहे, संचिताचे लाभ घडे रात्रंदिवस शोधून पाय प्राणी आत्मा कुडं कुडे. आता माझं संचित असं, मला बायकोनं लावली भीक मागायला.
हा
काय पण मग एक बोलू का?
हा, बोला ना तुम्ही मोकळं बिंदास बोला, काही टेन्शन नका घेऊ.
पहा बर का, परत मला गरीबाला त्रास नाही ना देणार.
हा. अहो काही नाही म्हणणार मी, बोला तुम्ही लवकर.
आपल्या दोघांचं जमून घेते का?
हा.
काहीतरी नातं उलट पालट, लय मजा करीन मी तुझी.
हा ना.
शपथ आहे बा, माझ्या गळ्याची शपथ आहे.
आता तुम्ही जे असं भीक मागत आहे तेव्हा मला.
अरे तुला काय करायचंय? माझ्या घरी लागेल तेवढं माझ्या नावावर जमीन जागा आहे, गपचीत फुकाटून टाकू.
तुमचे सून मूल आहे ते
गेले टिपरीत.
जमीन जागा तुमच्याच नाव आहे का अजून?
माझ्या नावावर आहे स्वतःच्या.
मग स्वतःच्या नाव असून तुम्हाला भीक मागायला लावलं.
मग आता काय करू?
हा, तुम्हाला आधार नाही ना, पाठिंबा कोणाच्या बळावर बोलायचं.
खावा कोणाच्या जीवावर? बायको गेली, सून फेकून देती, मुलं बाळ पाहती नाही.
हम्म. आता तुम्हाला एक सांगू का बाबा, माझा नवरा आहे ना तो बी काय मला सुख देत नाही. हम्म. जाऊ दे मरू द्या, मी आहे ना आता एक निर्णयच घेऊन टाकणार आहे. या बा, पैसाच म्हणजे काही सर्वस्व राहत नाही. माणसाला जर एखाद्याने सुखी ठेवलं ना तर त्याच्यात सगळं काही राहत. पण दोघंही बी समदुःखी आहे बा.
हा,
तुमचं जे दुःख आहे तेच माझं दुःख आहे आणि माझं जे दुःख आहे ते तुमचं दुःख आहे.
एकच वाट आहे आपली, एकच वाट आहे आपली.
हा,
मग आपण दोघंही एकाच वाटाने जाऊ. पाय तुझा विचार, तुला आहे ना आनंदात ठेवीन, पार फुलासारखं सुखी ठेवीन मी.
पण नक्की सुखी ठेवशाल ना?
आता काय सांगू बाई आता.
नाही तर काय त्यांनी एक दिशा दाखवली, तुम्ही दुसरी दिशा दाखवशाल असं.
या बाग मी तुला अजून बाईच म्हणतो, तोंड भरून बाई म्हणतो, अजून काही नाथही लावलं नाही. तू जेव्हा कबूल वशीन तेव्हा नाथ लावीन.
हम्म. हम्म.
बाय.
नाही, तुमच्या बोलण्यातून तर थोडं प्रामाणिकपणा वाटतोय मला.
हा.
पण मला आहे ना बाबा, मला आहे ना पैसा अडका नसला चालेल, मला फक्त सुख पाहिजे नाही का.
अगं मग तर जमलं.
मग तर जमलं तुला फुलासारखंच वागीन मी.
कारण मानावर आहे ना, मला आहे ना अजिबात काय म्हणते ना.
हे बघ तू किती हिंडली ना, हे बघ तुझा जीव आहे ना या माझ्या झोळीत घालून मी हिंडील बघ.
हा ना.
हो खरंच हिंडील, खरंच हिंडीन, शपथ हिंडील.
बाबा तुम्ही किती चांगले आहे खरं.
तू कबूल असन तर पाय बा.
पण आता हे एवढं घरदार सोडून कसं?
अरे काय घेऊन बसली त्या घराला, माझं एवढं पडले पेटवलं तर 6 महिने हे जायचं नाही.
तुमचे सून मूल काही म्हणणार नाही ना?
त्यांच्या नजरात पडायचं नाही ना आपण.
मग तुम्ही मला कुठं ठेवशाल?
अगं जाऊ आपण कुठेतरी एखाद्या शहरमध्ये, कुठेतरी एखादी खोली घेऊ राहू गपचित, तिकडे जाऊ डायरेक्ट जमिनीची खरेदी करून पैसा आपल्या नावावर टाकून घेऊन बसून खाऊ.
हा, ते आहे म्हणायला.
दादा यांना इकडं.
बर चालेल, ठीक आहे मग.
कबूल आहे?
हा.
खरंच येते. वा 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 वा, माझी लाडकी ग, माझी लाडकी ग.
पण मानावरा यायच्या आता आपल्याला जावं लागेल बरं का.
हा?
मानावरा यायच्या आत जावं लागेल.
नवरा आहे?
मानावरा आला ना तर मग लय घोटाळा होईल.
हं. मग तू कवा येणार मग?
लगेच आता तुमच्यासोबत.
आज एक काम करते का?
हा.
मी पुढं आज ताटीच्या आडून आडून चालवतो, तू हाताने चाल.
इकडूनच पळून जाऊ.
पाय बर का.
हा.
चाल मग चाल.
चला मग.
आयला मोर परमेश्वरा सूर्यनारायणा, अरे बाबा कुठं पावला तू मला रे देवा, या घरी आलो.
आता आहे ना तुम्ही चला पटक्यान, आता दर्शन नका घेत बसू.
चाल चाल चाल.
काठी घ्या तुमची.
हा घेतो ना, ही फेकून देऊ त्या तिकडे गेलो.
ते तिकडे फेकून द्या.
चाल मग हात धर.
हं.
चाल चल, अशा अशा चल.
शांते शांते, ए डुचकी शांते, घरात काही दिसत नाही कोणी. शांते कुठे गेले डुचका? काय इकडे नाही बा, कुठं कुठे गेली काय माहिती. ए शांती दिसली का? हा ऐ शांती दिसली कुठं?
हो. शांती गेली बा, भिकाऱ्या संग गेली कोणच्या गावी.
अरे काय बोलतो मी, खरे जातो ती बाई कधी
गेली म्हणे.
तुला स्वतः बाई का?
मग इकडून पळाली ती. मी आवाज दिला होता पण तरी ऐकलं नाही त्यांनी.
अरे आता पश्चाताप आला गाड्या मला, माहीत चूक झाली ना, मी बायको का सुच लक्ष दिलं नाही.
हा.
ये या रस्त्याने गेली का?
हा, याच रस्त्याने गेली.
सापडते का ते मला?
मग सापडते.
जातो पाहतो, त्यांना शोधच लागतो कुठं तरी. आता कुठं शोधू मा शांतीला? शांती लय मला वाढून द्यायची, मिरचीचा ठेचा करू का म्हणायची. आता कुठं पाहू मा शांतीला? चालेल बा, मला शोध लाग चाल.
तर चला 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 चला, शोधू लागेल तुम्हाला. याच मार्गाने गेली नाही अशी.
काय त्याला का काही गाडी बिडी नव्हती ना?
नाही, गाडी बिडी नव्हती, पाय भिकारी होता तो.
मग सापडून चाल.
हा.
बेकारी किती लांब जाणार आहे, जाऊ जाऊ.
थोडं ते.